कोकणात सध्या मुसळधार पाऊस पडतोय. त्यातच कोकणात पारंपरिक पद्धतीने आपण जिथे राहतो त्या जागेवर राखण देण्याची प्रथा आहे. या राखण दरम्यान ग्रामदेवतेला गाऱ्हाणं घातलं जातं.
देवा महाराजा, शेतेश्वर महाराज, या ठिकाणी तू उभा राहा. आज मृग नक्षत्राची ही राखण आहे. ती वंश परंपरेप्रमाणे ही राखण जी चालत आली, ती राखण आम्ही सगळं कुटुंब मिळून देत आहे. ती राखण तू या ठिकाणी मान करून घे. दरवर्षीप्रमाणे मृग नक्षत्र ही काय जी वंश परंपरेप्रमाणे कुलांची ठरलेली जी राखण आहे, ती राखण गावकी भावकी मूल मालकाचं मत या करून या ठिकाणी तुला देता आहे, ती मान करून घे. गोडा फल म्हणून नारळाचं फल देता पाहिलं तर तू मान करून घे. त्याचप्रमाणे जा दरवर्षीप्रमाणे जा कोंबडा हरवता, तर हरवता कोंबडा ता पण आणलाय, ता पण तुला देता आता मान करून घे. पण देवा महाराज, शेतेश्वर म्हणजे या ठिकाणी उभा, या ठिकाणी गावकी भावकी सगळी जी काय ती सगळी एकत्र कर, 12 पाचाचं एक कर, मत एक कर. या ठिकाणी जी गावाचं थल आहे, गावाची देवता आहे, ग्रामदेवता आहे, ती सगळी सगळ्यांना उभं कर. पण देवा महाराज, या ठिकाणी ही शेती करायची, शेतीच्या उद्देशान ह्या जा नारळ आम्ही देता बाय, ह्या जा कोंबडा आम्ही देता होता, मान करून घे. महाराजा, ह्या ठिकाणी तुझी आम्ही आठवण करता बाय. सगळं एक कर, गणित एक कर, थलाचं एक कर, जलाचं एक कर, पाचाचं एक कर, 18चं एक कर, भावकीचं एक कर, गावकीचं एक कर. आणि या आमच्या शेतीमध्ये, या आमच्या शेतात सोन्याचं धान पिकू दे आणि चांगली भरभराट होऊ दे. गावकीपासून, भावकीपासून सगळा गाव सुखी राहून दे. माझं मी एकटा सुखी राहून दे असं नाही, तर ही सगळी गाव सुखी राहून दे. आमच्या घरातली पोराबाला असतील, नोकरी धंदे करणारे असतील, इथपासून मुंबईपर्यंत जी काय गावकी भावकी असेल ती सगळी सुखी राहू दे. त्याला हातापाय नीट ठेव, त्याच्या त्याच्या तब्येतीची काळजी घे. आणि महाराजा, तुझी ही आज आठवण करता होय, ती आठवण तू लक्षात घे आणि त्या ठिकाणी तू आमच्या पाठीमागे उभा राहा. आणि ही जी काय राखण आम्ही देतो ती मान करून घे. आणि कोणाची काय नजर काय वाकडी तुकडी काय नजर असेल, तिची जरणी करणी काय असेल, भूत वांगा मूठ मारी काय जी असेल ती तिथले तिथं दाबून टाक. आणि ही जी राखण देतोय ती मान करून घे आणि आमच्या सगळ्यांचा सांभाळ कर देवा महाराजा.